कालच्या चर्चेत मी आर टी ऑफिसची सुद्धा मागणी केलेली आहे. एक अतिरिक्त आर टी ऑफिस खामगाव येथे होणं फार आवश्यक आहे, ज्याच्यामुळे जळगाव जामोद, शेगाव, संग्रामपूर, वरवट बकाल, नांदुरा, मलकापूर, खामगाव या सर्व गावातील ज्या वाहन तपासणीसाठी यावं लागते त्या सर्व सर्व लोकांना यातनं दिलासा मिळणार आहे.
वर्ष म्हणजे मी आमदार झाल्यापासनं मी या आरटीओ कार्यालयाच्या मागे लागलोय. आपला बुलढाणा जिल्हा हा खूप भौगोलिक दृष्ट्या विस्तारित जिल्हा आहे आणि आपण जर पाहिलं तर जळगाव जामोद असेल, इकडे खामगावचा कोपरा माटरगावचा असेल, वास्तान कठोरा कालवड असेल किंवा तिकडे मलकापूर नांदुऱ्याचे लोक असतील, त्या लोकांना आरटीओ पासिंगसाठी शंभर शंभर दीड दीडशे किलोमीटर जावं लागते. पासिंग करायला तिथे वेळ लागत होता आणि याच्यासाठी आपल्या खालच्या तीन तालुक्यांचं एक स्वतंत्र कार्यालय असलं पाहिजे ही भावना सर्व लोकांची होती. आणि लोकांचा पैसा असेल, लोकांचा वेळ असेल, हा वाचवायचा जर असेल तर हे ऑफिस आवश्यक होतं. म्हणून आम्ही गेले दहा वर्ष झाले सतत याचा पाठपुरावा करत होतो आणि या पाठपुराव्याला आम्हाला यश मिळालं. आणि खरोखर हा जनतेचा विजय आहे, हा जनतेचा आवाजाचा विषय आहे. कारण जोपर्यंत जनता माझ्या पाठीशी उभी राहिली नसती, हे आरटीओ कार्यालय आणू शकलो नसतो. पण आज शासनाने हे आरटीओ कार्यालय आम्हाला मंजूर करून दिलं. मी शासनाचा खूप खूप आभारी आहे. मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांनी मला भरपूर पाठिंबा दिला आणि जशा जशा मीटिंग होत गेल्या त्यांनी तात्काळ अति जलद गतीने हा जी आर काढून आपलं हे ऑफिस मंजूर केलं.